नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यासाठी आणि भाजपसाठी एक मोठी दुःखद बातमी. भाजपावर कोसळला मोठा दुःखाचा डोंगर. थेट पंतप्रधानांसह देवेंद्र फडणवीस यांनी वाहिली श्रद्धांजली. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि शहरातील प्रमुख सामाजिक कार्यकर्ते संजीव जकटिया यांचे आकस्मिक निधन झालेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. त्यांच्या निधनाने समाजाची मोठी हानी झाली आहे. ते बऱ्याच दिवसापासून आजारी होते. काल सकाळी त्यांचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच शहरात शोककळा पसरली आहे. सर्व व्यापाऱ्यांनी शहरातील मुख्य बाजारपेठ बंद ठेवली आहे. त्यांनी आपले आयुष्य लोकांच्या सेवेत घालवले आहे. या कालावधीत शहरातील शासकीय आणि खासगी महाविद्यालय देखील बंद आहेत. तर भाजपाच्या ज्येष्ठ नेत्याचे निधन झालेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील दुःख व्यक्त केलेले आहे. जय महाराष्ट्र.